नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, बघू शकता तुम्ही विष्णापूरचे व्यापारी आहे तर प्रवीण भाऊ गवळी यांच्या दावणीला एकदम जबरदस्त असं सौदाबाजी चालू आहे चोपडा बैल बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला तो संपूर्ण व्हिडिओ कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
अरे नाही येईन भाऊ रे, एक रुपयावर दिसू, काही टेन्शन लिहू नको.
इकडे सौदेबाजी चालू आहे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. बरेचसे शेतकरी बैलजोडी बघताय. कशी दाताला आहे?
सहा दहा ते.
साधा आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला. जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल आहे.
सिंगल आहे का? चालू आहे कामाला पूर्ण?
हो, सगळे कामाला चालू.
असं आहे का? गॅरंटी आहे का पूर्ण फुल?
गॅरंटी. एक रुपयावर मागताय.
काय मागितलं का शेतकरीने आजूपर्यंत कोणी? कितीपर्यंत मागणी झाली ते?
तीस पस्तीसच्या मागताय.
तीस पस्तीस हजारपर्यंत मागणी झालेली आहे.
हो, करून टाकू ना.
तर काही व्यवहारात कमी जास्त करून टाकू का?
हो.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, प्रवीण भाऊ गवळी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. तिकडे बी काही सौदेबाजी वगैरे चालू आहे, तेही बघून घेऊ आपण. प्रवीण भाऊ नमस्कार. किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार दादा. आपल्याकडे आज दहा बैल आहे.
दहा बैल आहे का? संपूर्ण खरेदी कुठली होती आज आपली?
आपले इथली मेल्याचे बैल आहे.
मेल्याचे बैल आहे का? तळोदा मेल्याचे?
हो, चलो जंगलाचे शेतकरी बैल.
काही आजूबाजू शेतकऱ्यांचे बैल असतील असं आहे का? ही जोडी कशी होती दादाला वगैरे?
हे दाताला करतात.
दाताला करतात आहे का? यांची पण फुल गॅरंटी आहे का?
फुल गॅरंटी.
मारक्या बशाचे मालक असं आहे का?
आखून पैसे द्यायचे.
मालक्या बशाची पण फुल गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी राहील.
काय सांगताय किंमत वगैरे जोडीची?
यांचे सांगायला एक्क्याण्णव हजार सांगतो.
एक्क्याण्णव सांगायला आहे का? काही बाजारामध्ये मागणी लागली अजूनपर्यंत?
मागताय सत्तर पंच्याहत्तर पर्यंत माग.
कितीपर्यंत मागणी लागलेली आहे? सत्तर पंच्याहत्तरपर्यंत मागणी झालेली आहे. तर आपला मोबाईल नंबर काय आहे?
माझ्याकडे चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न.
हा एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अशी जर जोड्या जर खरेदी करायची असतील तर प्रवीण भाऊ गवळी यांना संपर्क करा. ते बी आपले बैल आहे का तिकडे?
हा, हे बी आपले येते बी तिकडे आपले
असं आहे का? तर बघा शेतकरी बांधवांनो, इकडे ही पण जोड आहे त्यांच्या दावणीतील. जोड बघा तुम्ही, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. जोड पूर्ण एक सारखी जोड आहे मित्रांनो. एक रिंगी एक शिंगी जोडी दिसते. एकच होती दाताला?
करता येते
दाताला करदात आहे का? चालू आहे का आम्हाला पूर्ण? गाडी वक्कराची फुल गॅरंटी पडेल. काय सांगू राहिले किंमत?
त्यांची एक एकवीस
एक लाख एकवीस सांगू राहिले का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, शंभर टक्के होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा प्रवीण भाऊ गवळींना. त्यांच्याकडे असेच गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो. आता बघू आता त्यांच्या दावणीला काय सौदाबाजी काय लागलेली आहे काय नाही ते बी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो तुम्ही. इकडे बघा, इकडे पण बरेचसे शेतकरी बांधव आलेले आहे त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्या वाहण्यासाठी. काका ऐकताय का?
हा, एकटा आहे.
असं आहे का? हा कसा होता दाताला वगैरे?
शेला दाते, शेला दाते.
शेला दात करतोय का?
हा हा, पूर्ण काम.
असं आहे का? चालू आहे अभि पूर्ण कामाला. तर शेतकरी बांधवांनो, बैलची हाईट बघा तुम्ही, हाईट पूर्ण मोठी हाईट आहे मित्रांनो, फुल माप मोठं आहे सिंगल बैलचे. ज्या शेतकऱ्यांना जर कुणाला जर म्हणजे बैल जर जोडसाठी जर लागत असेल तर त्यांनी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. काय किंमत सांगताय याचीवाली?
एक नका सिंगलचे चाळीस हजार रुपये.
या सिंगलची चाळीस सांगताय का?
हा,
हा पूर्ण कामाला चालू आहे एकदम, पुरी गॅरंटी भेटेल म्हणजे पुरी गॅरंटी भेटेल, पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण काम. पुरी पुरे बसल्या पड्या मारक्या. हा,
तर बघा मित्रांनो, बस या पड्या मार्क्याचे स्वतः मालक राहणार ते. तुम्हाला जर खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. हाईट वगैरे पाहू शकता तुम्ही.
तर चाळीसमध्ये काही कमी जास्त होऊन गेल का?
हुई आहे ना भाऊ. हा.
हा, हे गावरान जोडीचे काय सांगताय काका?
गावरा जोडी ना ऐंशी हजार रुपये.
हं, ऐंशी सांगताय का? याच्यात पण या वरात कमी जास्त होऊन जाईल.
हा हा हुई आहे.
ही बी दाताला करदात आहे का का पूर्ण झालेली आहे?
नाही, ये बी सेला दादे.
शेला दात करते का बरे? असं का? इंची पण बैलगाडीची आवतोक करची फुल गॅरंटी भेटेल, फुल गॅरंटी भेटेल.
बरं, फुल फुल गॅरंटी भेटेल भाऊ.
जर खरेदी करायची असेल शेतकरी बांधवांनो तर नक्की संपर्क करा तुम्ही. किंमत वगैरे सांगितलेली आहे. आता बघा तिकडे बी बैल बदला असं काहीतरी व्यवहार चालू आहे. इकडे बघा, इकडे पण जोडी आहे मित्रांनो प्रवीण दादा गवळी यांच्या दावणीतली. कसे होते दाताला दोघे? दाताला कसे होते दोघे? नाही बो, करदात आहे, सहा दात आहे, चार दात आहे का कसे बो? हा चार दात एक आणि तो सहा दात आहे का? असं आहे का? चालू आहे भाऊ कामाला पूर्ण? पूर्ण कामाला चालू आहे का? असं आहे का? गॅरंटी राहील पूर्ण. तर बघा मित्रांनो, चा जोडीची संपूर्ण गॅरंटी राहील. प्रवीण दादा गवळीकडे असे गॅरंटीचे खात्रीच्या बैल विक्रीसाठी अवेलेबल असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा तुम्ही आणि आपल्या गॅरंटीचे बैलजोडी परचेस करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो.
बोला भाऊ, बोला ना दादा. तुम्ही जरा असं शांत कसं काय व्यवहार अरे थंडा बी चालेल तरी परत दिली सूट. आठ बट गॅरंटी आहे. कोणता व्यापार देवानी तुला गॅरंटी
ते नाचणे मग कर नाच नाच.
नाही यार हो, पस्तीस ना तीस हजार बैल नाही. काय रिकामं किचकिच. मग तुम्ही बावीस म्हणशात, तेवीस म्हणशात, पंचवीस म्हणशात, खिचडी एक दोन टप्पा सौदा व्हायला पाहिजे. अरे पंचेचाळीस हजार ना भाऊ, लेस कितला ना बोल. टाकला मग मग काही इच्छा आहे गो? बेचाळीस हजार ना. मग मग तू राहिला ना. कोणा बी गाडा आपलं गाडा नाही आहे, कोणा बी गाडा तू राहिल्या, गाडा आपलं नाही. चलो.
इकडे.